नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. दिवाळीचा आणि फटाक्याचा संबंध आपण रोज म्हणजे आपल्याला माहिती आहे की दिवाळी आणि फटाक्याचा संबंध फार आहे. घराघरामध्ये दिवाळीला फटाके आपण आणतो. लहान मुलांच्या हातात फटाके देताना काळजी घ्यावी हा तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहेच, परंतु यावर्षी दिवाळीला फटाके जे येणार आहेत ते अतिवृष्टीमुळं फटाके नीट वाळले गेलेले नाहीत असं माझं मत आहे. साधारण 40% फटाक्यामध्ये घट झालेली आहे. इतकी अतिवृष्टी झाली आहे की साधारण उन्हाळ्यामध्ये फटाके तयार करून वाळवण्याची प्रक्रिया असते, पण उन्हाळ्यापासूनच पाऊस इतका चालू झाला आहे की आत्तापर्यंत पाऊस थांबलेला नाही. त्याच्यामुळे 40% घट उत्पादनामध्ये झाले, फटाक्याचे भाव वाढणार आहेत. आणि आता खोलीमध्ये फटाके वाळवलेले किती वाजतील किती वाजणार नाहीत हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं एक तर फटाके किती वाजवायचे हे आपण आता ठरवलं पाहिजे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सुरक्षिततेचा. आता याच्यामध्ये काय झालं आहे की आपण ऑनलाईन फटाके मागवायचं नाही हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. चायनाचे फटाके मागवणार आपण, ऑनलाईन फटाके मागवणार, मग मुंबई पुण्यात जसे बॉम्बस्फोट झाले तसे एखाद्या घरामध्ये बॉम्बस्फोट होण्याची शक्यता असते. मग तो बॉम्ब दिवाळीचा फटाक्याचा बॉम्ब असो नाहीतर खरा पण, कारण कोण ऑनलाईन काय पाठवतं ह्याचा नेम नाही. म्हणून दिवाळीमध्ये अपघात होणार नाही त्याची काळजी घेण्यासाठी ऑनलाईन फटाके मागवायचे नाही. आपल्या आपल्या गावामध्ये जी फटाक्याचे दुकानं आहेत तिथून आपण ते खरेदी केले पाहिजे. साधारण तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला सांगायचा आहे, जो व्हिडिओ करण्याचा मूळ उद्देश आहे, तो आहे की फटाक्यामुळं धुराचं प्रचंड प्रमाण असतं. तर धुरामुळं अस्थम्यासारखे रोग वाढीला लागतात, प्रदूषण होतं. तर आता 30% 40% धुराचं प्रमाण कमी करणारे काही फटाके ग्रीन फटाके म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. एका कुठल्या तरी संशोधन संस्थेनं वगैरे संशोधन करून त्याच्यामध्ये ग्रीन असं काहीतरी डॉट वगैरे लावलं आहे असं ऐकतो आपण. तर ग्रीन फटाके विचारा, त्याच्यामध्ये 30% धूर कमी असतो. आता आवाजाचा विषय तर आजूबाजूचे हॉस्पिटल, रुग्ण, त्याच्यामध्ये असणारे पेशंट ह्या सगळ्याचा विचार केला तर आवाजाचं पण प्रमाण फार मोठं असेल तर आपण त्याच्याकडं तसे फटाके उडवण्याकडं दुर्लक्ष केलं पाहिजे, टाळता आलं पाहिजे आपल्याला. आकाशात उडणारे रॉकेट वगैरे जे मोठे मोठे असतात ते कुणाच्या घरावर जाऊन पडतील याचा नेम नसतो. साधारण मोकळ्या मैदानात असे फटाके उडवले पाहिजेत हा नियम आहे. आजकाल काय झालं की घराला चिटकून घर, घराला चिटकून घर, सोसायटीच्या आवारामध्ये आपण जेव्हा फटाके उडवतो तेव्हा एखाद्या फ्लॅटमध्ये जाऊन आगी लागण्याचे प्रमाण वाढलेलं असतं. दरवर्षी दिवाळीमध्ये आपण ऐकतो की त्या फटाक्यामुळं कुठंतरी आग लागली, कुणाचा तरी हात भाजला, अपघात झाला. आपल्याला माहिती आहे का मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये इथं तेरखेड्याला एक उस्मानाबाद धाराशिव जिल्हा जो जुना उस्मानाबाद म्हणून प्रसिद्ध होता, त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तेरखेड्याला फटाके बनवायचे. मागच्या काही वर्षामध्ये तिथं 10-15 लोक मृत्युमुखी पडली. शिवकाशीमध्ये जे आपण तामिळनाडू वगैरेमध्ये शिवकाशीमध्ये जिथं फटाके बनवले जातात तिथं पण असे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण खूप मोठं असतं. बालकामगार असतात आणि त्यामुळं हा फटाक्याचा व्यवसाय सुप्रीम कोर्टात परवा असं म्हणाले की 100% बंद करणं योग्य नाही फटाके वाजवायचं, पण याच्यावर मर्यादित प्रमाणामध्ये आपणच आपल्यावर संयम ठेवून हे सगळं केलं पाहिजे. आवाज मोठा असणारे फटाके कमी उडवली पाहिजे, आकाशात उडवणारे फटाके, धूर कमी असणारे फटाके आणि एका वेळेस एक फटाका उडवण्याच्या ऐवजी 10-20 नळे लावायचं, खूप धूर करायचा, खूप लडी लावायच्या. तर साधारण फटाके वाजवण्याचा जो एक आनंद घ्यायचा आहे तो मर्यादित स्वरूपामध्ये घ्यावा, अपघात होणार नाही, दिवाळी आनंदात जावी, दिवाळीच्या आनंदावर विरजण पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी. दिवाळीला आपलं मन यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर सगळ्यांच्या काळजीसाठी आणि एक समाजसेवा म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.